नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इंजिनिअरिंग शिकणारे सुद्धा आज बेरोजगार. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. त्र्याऐंशी टक्के इंजिनियर रोजगाराच्या शोधात. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर बातमी बघत राहा डॉक्टर अतुल लामसंगेकडून. इंजिनिअरिंग शिकणारे विद्यार्थी आणि उच्च शिक्षित म्हणजे Graduate इंजिनियर यांचा मुख्य आकर्षण मूल्यांकन आणि भरती मंच अनस्टॉक यांच्या अहवालानुसार दोन हजार तेवीस मध्ये आठ मधून एक, यानंतर मागील वर्षाच्या अहवालात चार मधून एक याप्रमाणे विना विद्यावेतन इंटर्नशिप करताना इंजिनियर दिसतात. तर केवळ अनुभव घेण्यासाठी इंजिनियर इंजिनियरचे शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा केवळ अनुभवासाठी कोणतेही विद्यावेतन न घेता इंटर्नशिप करताना हे इंजिनियर दिसून येत आहे. तर एम बी ए शिक्षण घेतलेले पन्नास टक्के युवक नोकरीच्या शोधात भटकंती करत आहे. तंत्र शिक्षण आणि इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतल्यानंतरही हाताला काम मिळत नाही आणि म्हणून केवळ इंटर्नशिपसाठी सुद्धा आज कंपन्यामध्ये चपला झिजवताना दिसून येत आहे. इंटर्नशिपसाठी कोणतेही वेतन दिले नाही तरी केवळ अनुभव घेण्यासाठी इंजिनियर्स आणि एम बी ए शिक्षण घेतलेले विद्यार्थी ग्रॅज्युएट्स बेरोजगारीत वाढ होत आहे. ग्रॅज्युएट असताना सुद्धा आज या बेरोजगारीमध्ये वाढ झालेली आहे. त्र्याऐंशी टक्के इंजिनियर्स हे बेरोजगार असून बिझनेस ग्रॅज्युएट सुद्धा छेचाळीस टक्के बेरोजगार आहेत. यानंतर कोणतेही हाताला काम मिळेल असे काम बघणारे एक्कावन्न टक्के तर प्रोजेक्ट्समध्ये काम करणारे सत्याहत्तर टक्के पदवीधर बेरोजगार झालेले आहे. उत्पादन कंपन्यामध्ये ई कॉमर्समध्ये नोकऱ्यांसाठी नोकरी मिळणारे सुद्धा पंचवीस टक्के बेरोजगार झालेले आहे. यापूर्वी प्रतिष्ठित इंजिनिअरिंग महाविद्यालयामध्ये चांगल्या चांगल्या कंपन्या येत आणि विद्यार्थ्यांचे पेपर आणि इंटरव्ह्यू घेऊन विद्यार्थ्यांमधील त्यांचे निकाल पाहून त्यांची निवड करून त्यांना पाच ते दहा लाखाचे वर्षाचे पॅकेज त्यांना देऊन विद्यार्थ्यांना निवड केल्या जात होती. परंतु आता मात्र विद्यार्थी अडचणी कशा सामोरे जातात, अडचणी कशा सोडवतात, त्यामध्ये आपले कौशल्य कसे उपयोगात आणतात व आपल्या क्षमता कशा दाखवतात यावर विद्यार्थ्यांची निवड होत असल्याने बरेच विद्यार्थी सुद्धा आज या कंपन्यामध्ये निवड होत नाही आणि विद्यार्थी बेरोजगारीकडे वळताना दिसून येत आहे. इंजिनिअरिंग आणि एम बी ए महाविद्यालय हे विद्यार्थ्यांकडून मोठमोठ्या रकमा फीद्वारे घेत असतात, परंतु त्यांचे प्रशिक्षण व शिक्षण झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या नोकऱ्यासाठी इंजिनिअरिंग आणि एम बी ए कॉलेज प्रयत्न करताना दिसून येत नाही. यासोबतच विद्यार्थ्यांमध्ये शिक्षण घेतानाच त्यांचा कौशल्य विकास व त्यांची क्षमता वाढवण्यासाठी कोणतेही प्रयत्न केल्या जात नाही. यामुळे आज विद्यार्थ्यांमध्ये बेरोजगारीचे प्रमाण वाढत आहे. त्याचप्रमाणे सरकारने सुद्धा नोकऱ्यामध्ये खाजगीकरण आणि नोकऱ्या कमी केल्यामुळे सुद्धा बेरोजगारी वाढलेली आहे. यामध्ये इंजिनिअरिंग आणि एम बी ए कॉलेज शिकणारे इंजिनिअरिंगची आणि एम बी एची ग्रॅज्युएट पदवी घेतल्यानंतर सुद्धा आज बेरोजगार असल्याचे दिसून येत आहे आणि या बेरोजगारीचा टक्का सुद्धा वाढलेला आहे. याकडे आजच्या तरुण पिढीने आणि प्रशासनाने सुद्धा लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.